जाणून लोकांचे मनोरथ पूर्वीची माणसाच्या जीवनामध्ये सत्तेचा अहंकार, पैशाचा मान, सत्तेचा मान. या प्रकारचं वरदान परमेश्वराकडून नको आहे. दिले आम्हाला देवाने, हे वरदान सुद्धा दिलेलं आहे. सत्ताही दिली, संपत्ती दिली, पण ती पिकून खाण्यासाठी दिली, ती विकून खाण्यासाठी दिलेली नाही. लक्षात ठेवा, आम्हाला जे जे वरदान देवाने संपत्तीच्या रूपाने, संततीच्या रूपाने, संतती संपत्ती असता हरिचरणी जयाची चित्ती. संतती आहे, संपत्ती आहे, परंतु ती सर्व माता मदळसे सारखी आम्हाला काय करायची आहे? चांगल्या परमेश्वराच्या उपयोगी लावण्यासाठी उपयोगी आणायची. हे दत्तात्रय प्रभूंनी वरदान तुम्हाला आम्हाला दिलेलंच आहे. संपत्ती दिलेली, संतती दिली. संपत्तीच्या बाबतीत आणि सत्तेच्या बाबतीत तर काही अडचणच नाही. हे काय होते, आज मात्र तशी अडचण नाही. पण तुम्ही नाही, तुम्ही आजकाल महाराष्ट्राच्या राजकारणात जरी बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल आहे का स्थिर कोणी? फार घरातल्या कुटुंब व्यवस्थेपासून देशाच्या व्यवस्थेपर्यंत जर आपण पाहिलं तर सत्ता ही स्थिर नाही. आणि म्हणून आम्ही जेव्हा परमेश्वर ही सत्ता मानू की आमच्या सगळ्या गोष्टींवर परमेश्वराची सत्ता आहे, जे मला मिळालेलं आहे ते भगवंताचं आहे, माझं म्हणू नका. इथून सुरुवात केलं तर खूप काही दुरुस्त होईल. दत्तात्रय प्रभूंचं वरदान हे तुम्हाला स्थायी रूपात पाहिजे. एवढा साधा सोपा उपाय काय म्हणा आहे, ते सगळं देवा तुझं आहे, हे सगळं तुझं आहे, देवाने दिलं ते माझं. परमेश्वराच्या वरदानामध्ये एवढं दिलेलं आहे, अपात्राशी दिलं, मागताही दिलं, न मागताही दिलं.